Solapur आत शुक्रवारी रात्री सुप्रसिद्ध मेंदू विकारतज्ज्ञ Dr. Shirish Valsangkar यांनी डोक्यात 2 गोळ्या झाडून आत्महत्या केली. सात रस्त्याजवळील सोनामाता शाळेजवळ असलेल्या बंगल्यात ही घटना घडली. त्यांना त्वरित त्यांच्याच वळसंगकर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले, मात्र त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही घटना वाऱ्यासारखी पसरली आणि वळसंगकर हॉस्पिटलमध्ये रात्री अनेकांनी मोठी गर्दी केली. त्यांनी एवढे टोकाचे पाऊल का उचलले या संदर्भात राज्यभरात चर्चा सुरू झाली आहे. स्वतःचे हॉस्पिटल, स्वतःचे विमान अशा स्टाईलमधील उच्चभ्रू राहणीमान आणि हजारो रुग्णांवर केलेली मेंदूची शस्त्रक्रिया यामुळे Dr. Shirish वळसंगकरांचे नाव देशभर प्रसिद्ध आहे. या घटनेमुळे Solapur जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्राला मोठा हादरा बसलाय. त्यांचा मोबाईल तसेच एक चिठ्ठी पोलिसांनी जप्त केली. कोणत्या घटनेमुळे त्यांनी एवढे टोकाचे पाऊल उचलले याचा तपास पोलीस करत आहेत. आज सायंकाळी 4 वाजता त्यांच्यावर अंतिम संस्कार केले जाणार आहेत. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून चर्चेला उधाण आले आहे.